नमस्कार. तो माझ्यावर प्रेम करत नव्हता, तो फक्त स्वतःचं एकटेपण माझ्यावर भरत होता. आजच्या काळात खूप नाती अशीच सुरू होतात, गोड शब्दांनी आणि संपतात शांतपणे. ही कथा आहे खोट्या प्रेमाची, जे दिसते खूप सुंदर पण आतून असते पोकळ. चला तर मग असाच सुंदर कथेला सुरुवात करूया. खोटं प्रेम, फिल्टरच्या पलीकडचं सत्य. तो माझ्या स्टोरीवर रोज हर्ट द्यायचा, पण माझ्या आयुष्यातल्या अंधारावर त्याने कधीच प्रकाश टाकला नाही. जी आजच्या जगात वस्तुस्थिती आहे तीच या कथेत मांडली जात आहे. ती ही ओळ मोबाईलच्या नोट्समध्ये लिहून ठेवते, कारण काही वेदना पोस्ट करता येत नाही, त्या फक्त आत साठून राहतात. आजचं जग खूप झपाट्याने पुढे जातंय. लोक भेटायच्या आधीच कनेक्ट होतात, प्रेमात पडायच्या आधी कमिटमेंटचे शब्द वापरतात आणि नातं संपायच्या आधीच ऑप्शन शोधतात. तिचं आणि त्याचंही तसंच झालं. ओळख एका रीलपासून सुरू झाली. ती साधी होती, पण स्पष्ट बोलणारी. तो स्मार्ट, कॉन्फिडंट, बोलण्यात फारच गोड. तो म्हणायचा, आजकाल अशी मुलगी मिळणं दुर्मिळ आहे. तू खूप मॅच्युअर आहेस. तुझ्यासोबत फ्युचर इमॅजिन करू शकतो. हे सगळं ऐकून तिला वाटलं आपण काहीतरी खास आहोत. तो तिचं प्रेम पब्लिकली दाखवायचा. Stories, post, captions, "She is my peace, lucky to have her." म्हणजेच ती माझा शांतपणा आहे किंवा ती माझ्यासाठी लकी आहे. लोकांना वाटायचं परफेक्ट लव्ह स्टोरी. पण प्रेम परफेक्ट दिसत नाही तेव्हा आतून काहीतरी तुटत असतं. ती आजारी असली तरी तो "कॉल लॅटर, लॅटर कॉल", म्हणजेच मी नंतर करतो असं म्हणायचा. तिला मन मोकळं करायचं असलं की तो विषय बदलायचा. ती दुखावली की तो म्हणायचा, तू खूप इमोशनल आहेस. ती प्रश्न विचारली की तुला माझ्यावर विश्वास नाही का असं बोलायचं. हळूहळू तिला अपराधी वाटू लागलं. आपणच जास्त अपेक्षा तर करत नाही ना? ती स्वतःलाच प्रश्न विचारू लागली. आपणच तर जास्त अटॅच तर झालो नाही ना? आणि हेच खोट्या प्रेमाचं सगळ्यात धोकादायक रूप असतं, जे तुम्हाला चुकल्यासारखं वाटायला भाग पाडतं किंवा चुकल्यासारखं वाटायला लावतं.
एक दिवस तिने पाहिलं, तो ऑनलाईन आहे आणि ऑनलाईन असून देखील तिचा मेसेज अनरीड आहे. म्हणजेच ऑनलाईन असूनसुद्धा तिचा मेसेज त्याने वाचलेला नव्हता. पण त्याच वेळेस त्याची नवीन रील अपलोड होते. त्या रीलमध्ये तोच हसरा चेहरा, तीच रोमॅन्टिक वाईब, पण बाजूला मात्र दुसरी मुलगी. तिने काहीही बोललं नाही, कारण सत्य समजायला शब्दांची गरज असते. नंतर जेव्हा तिने थेट विचारलं, तेव्हा आपण नेमकं काय आहोत? तर तो म्हणाला, आजच्या काळात लेबल्स गरजेचे नसतात. इतका सिरियस विचार करून प्रेम मरतं. त्या क्षणी तिला समजलं, तो प्रेमात नव्हताच. तो फक्त फील गुड फेजमध्ये होता. त्याच्यासाठी प्रेम म्हणजे जेव्हा मनाला बरं वाटेल तेव्हा जवळ आणि अस्वस्थ वाटलं की दूर, असं त्याच्यासाठी प्रेम होतं. पण तिच्यासाठी प्रेम म्हणजे सुरक्षितता, निश्चितता आणि एकमेकांसाठी उभं राहणं होतं. त्या रात्री ती खूप रडली, पडली. कारण तिने त्याच्यावर नाही तर स्वतःच्या विश्वासावर विश्वास ठेवला होता आणि तिचा विश्वासघात झाला होता. एकाकी वाटलं काही दिवस, परंतु तिने त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न देखील केला. पण दुसऱ्या दिवशी ती उठली तेव्हा वेगळी शांतता होती. तिने त्याला ब्लॉक केलं नाही, काही आरोप केले नाहीत, कोणतीही स्टोरी टाकली नाही. ती फक्त स्वतःला परत मिळवायला निघाली. हळूहळू तिने शिकायला सुरुवात केली. जे प्रेम खरं असतं ते गोंधळ निर्माण करत नाहीत, तर जे प्रेम खरं असतं ते तुम्हाला स्वतःबद्दल कमी वाटू देत नाही, स्वतःसाठी प्रश्न निर्माण करत नाही. आज ती एकटी आहे, पण असहाय्य आहे. आज तिच्या आयुष्यात कोणीही नाही, पण तिच्या मनात स्पष्टता आहे आणि ती एक गोष्ट नक्की जाणते, खरं प्रेम फिल्टर लावत नाही, तर ते आरशासमोर उभं राहतं. आजच्या आयुष्यासाठी आदर्श. आज प्रेम करताना विचार करा, तो किंवा ती अडचणीत असताना तुमच्यासोबत आहेत का? तुमच्या भावनांचा आदर होतो का? तुम्हाला तुमचं असणं बदलायला लावलं जातंय का? शब्द आणि कृती जुळतात का?
या सगळ्या गोष्टींवर विचार करा, कारण जे प्रेम तुम्हाला स्वतःपासून तोडतं ते प्रेम नसतं, ते फक्त रिकामेपण भरण्याचा प्रयत्न केलेला असतो. आजची कथा कशी वाटली? अशीच सुंदर कथा जर ऐकायची असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आजची कथा जर आवडली असेल तर चॅनलला कमेंट नक्की करा, म्हणजेच ही कथा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया अशा सुंदर कथेबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.